नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Ghar ani Barach Kahi. शाळेत जायच्या सकाळी घरात गडबड व्हायचीच. कधी मुलं सकाळी उठत नाही, कधी बॅग तयार नसते, तर कधी टिफिन बनवायला उशीर होतो. अशा वेळी सकाळ तणावात जाते आणि दिवसाची सुरुवात बिघडते. पण जर छोटे छोटे नियम पाळले तर ही सकाळ अगदी शांत आणि आनंदी होऊ शकते. आज मी अशाच काही सोप्या टिप्स सांगणार आहे. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आजची पहिली टिप आहे, रात्रीचं नियोजन ठेवा. सकाळ गडबडीत जाऊ नये यासाठी रात्री झोपण्याआधीच तयारी करा. रात्री शाळेची बॅग भरून ठेवा, शूज पॉलिश करून ठेवा, म्हणजे सकाळी शूज कुठे आहेत किंवा पुस्तक सापडत नाहीये असं होणार नाही. मुलं थोडी मोठी असतील तर त्यांना स्वतःची तयारी स्वतः करायला शिकवा, त्यामुळे त्यांच्यात जबाबदारीची भावना वाढेल. दुसरी टीप आहे, मुलांना योग्य वेळी झोपेची सवय लावा. सकाळी उठायची वेळ त्रासदायक होऊ नये यासाठी मुलांना रात्री योग्य वेळी किंवा लवकर झोपवणं महत्त्वाचं असतं. एक ठराविक रुटीन ठेवलं तर मुलं हळूहळू वेळेवर झोपायला लागतात. झोपण्यापूर्वी टीव्ही किंवा मोबाईल न देता त्याऐवजी एखादी गोष्ट सांगणं किंवा एखादं गोष्टीचं पुस्तक वाचणं उपयोगी पडतं. त्यामुळे मुलं सकाळी फ्रेश उठतात आणि तयार होण्यात वेळ जात नाही. तिसरी टीप आहे, सकाळची एक चेकलिस्ट ठेवा. सकाळी काहीतरी विसरणं हे सगळ्यांच्याच बाबतीत होतं.
हे टाळण्यासाठी एक छोटासा चार्ट तयार करून ठेवा, जसं की brush, uniform, tiffin, bag, shoes. हा चार्ट मुलांच्या खोलीत किंवा हॉलमध्ये लावा. मुलं स्वतः पाहून टिक करत जातील आणि थोड्या दिवसात त्यांना स्वतःहून तयारी करायची सवय लागेल. चौथी टीप आहे, टिफिनची तयारी आधी करा. मुलं दिवसभर शाळेत असतात, तिथे त्यांचा उत्साह टिकून राहण्यासाठी त्यांना टिफिनमध्ये चांगलं जेवण देणं खूप महत्त्वाचं असतं. त्यासाठी रात्री फक्त थोडीशी तयारी करून ठेवता येते, जसं की टिफिनचा मेनू आधीच ठरवणं, भाज्या चिरून ठेवणं किंवा डाळ तांदूळ मोजून ठेवणं. त्यामुळे सकाळी स्वयंपाक करणं सोपं जातं. पाचवी टीप आहे नो स्क्रीन टाइम रूल. सकाळच्या वेळेत मुलांनी मोबाईल, टीव्ही किंवा टॅबलेटचा वापर टाळला पाहिजे, कारण एकदा स्क्रीन हातात आली की त्यांचं लक्ष पूर्णपणे तिकडे जातं आणि मग तयार होण्यात वेळ वाया जातो. कार्टून किंवा गेम्समध्ये गुंतून राहिल्यामुळे शाळेला उशीर होण्याची शक्यता वाढते. म्हणून घरात ठरवून द्या की सकाळी कोणताही स्क्रीन वापरायचा नाही. म्हणजे त्यांचं लक्ष खाणं, कपडे घालणं किंवा बॅग तयार ठेवणं यावर राहील आणि शेवटच्या मिनिटाची धावपळही कमी होईल. आजची सहावी आणि शेवटची टीप आहे, पालकांनी शांत राहणं महत्त्वाचं. मुलांना सकाळी घाई करायला लावण्याऐवजी स्वतः थोडं लवकर उठा आणि शांतपणे काम करा. आपणच जर घाईत असू तर मुलांवर त्याचा परिणाम होतो. म्हणून संयम ठेवा, गरजेपुरतं वेळेचं प्लॅनिंग करा आणि मुलांना हळू तयार होऊ द्या. घरातलं वातावरण रिलॅक्स असेल तर सगळं सुरळीत पार पडतं. तर अशा छोट्या छोट्या बदलांनी शाळेच्या सकाळी खूप सोप्या होऊ शकतात. तुम्ही घरात कोणते नियम करता हे कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.